नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आत्ता 10:30 झालेले. घरातले सर्व कामं आवरून झाले. गुडिया शाळेत गेलेली आहे आणि आम्ही जातोय साखरपुड्याला दोघीजणी. आणि बाबांच्या गोळ्या पण आहे तिथं, आमचे गाववाले येणार आहे, तर म्हटलं बाबांच्या गोळ्या पण दिल्या जातील आणि साखरपुडा पण होईल. आणि साखर दादांचा आणि सगळा चुलत भाचा पण लागतो, त्याच्यामुळं मग म्हटलं जावंच लागेल. आणि सुट्टी पण होती, यांना म्हटलं चला जाऊन येऊ आपण. आणि मुलं येत नाही तोपर्यंत घरी पण येणार आम्ही. तर चला आपण जाऊया साखरपुड्याला.
शांती थंडी वाजस नाही रे पोपटा.
जळगावचा धुवा बघा.
मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से.
रस्ता इतका बेकार आहे आणि त्याच्यात पावडर.
तेरी मोहब्बत सांसें मिली, सदा रहना दिल के करीब होके.
पावडर किती मीटर आहे? फुकटनी पावडर आहे ना.
लकीरों से तेरी चाहतों में कितने तरसे हैं सावन.
तो पुढे घुसू देणार नाही आपल्याला आणि
कुछ नाही मी तिथं पपोटा जाईल ना आता. हवा अशी आहे ना म्हणून.
डंपर आहे पुढे आणि मोठी गाडी आहे. ती कितली वाकडी वाकडी चालते ती गाडी.
वफा का साया मिला है, तेरे आ जाने से नहीं रहे. मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से.
तो घुशी पहिले. तो हे टाकी ना पोपटा. रोड छान बनलाय इकडचा, पण असं साईडचं असं क्लिअर नाही करेल तेच नाही ना, माती माती पण काय उन्हा का पुरं माती असं आहे का? आपल्याला टर्न बी घ्यायचा आहे बरं एका साईडला तिकडे पुढे. तर आम्ही आलो आता साखरपुड्याला आणि ही माझी मैत्रीण म्हणजे सासूबाई लागते बरं.
मान पान देत नाही म्हणा.
पहिलेपासून आम्ही म्हणजे जसं लग्न झालं तसं सोबत आहे ना,
सोबत आहे म्हणून मानपान दूर दूर लगून नाहीये म्हणा.
इतकं काय अंग गरम वाटतंय देखो. आणि त्या पण मागे सासूबाई. आता ह्या कोणा
येईन बाई म्हणा.
येईनच म्हणा.
हा.
नाही ग, मग ते येईन. मग तू माझी बहीण ना ग बाई.
माझी बहीण आणि आमच्या या बाई नाशिकला राहत आहेत. म्हणजे आमची मुलगी दिलेली आहे.
तुम्ही दोन शब्द बोला.
बोला, तुम्हाला काही बोलायचंय का?
इथे पाहा बाई.
ही आपण सासू.
या बी सासूबाई आहेत आमच्या.
ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्वक्षेमहि देवहितं जदायुः.
तीन बहिणी आहेत का?
विडा सुपारी हातामध्ये धरा.
मस्त आहे पोरगी.
ॐ भद्रं कर्णेभिः इत्यस्याः शतमानं भवति शतायुः पुरुषः शतेन्द्रियायुष्येवेन्द्रिये प्रतितिष्ठतीति. वक्रतुंड महाकाय.
संध्याकाळी दखा बरं.
सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. ॐ सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. सुमुखाश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः. द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं
साडी, कानातले डोंगल, पायातले चांदीच्या साकड्या, चांदीचा कमरपट्टा, सोन्याची अंगठी, मोबाईल, 10 साड्या, 3 ड्रेस व एक धोतर जोडा सप्रेम भेट.
हा, इथलं.
मंगलं जानकीश्वर मंगलं शुभं रामो मंगलं हनुमत्प्रियः.
बाय कर.
वधू पक्षाकडनं एका जोडप्याने या ठिकाणी स्टेजवरती यायचंय. एका व्यक्तीने आलं तरी चालेल.
अजून एकदा.
अजून, अजून.
अजून एकदा.
हे बघ, हे बेटी.
पिंकीच दे.
हरि ओम. ॐ शतमिन्नु शरदन्ति देवा चित्राणि शकराचरसन्तनूनां त्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मदीया रेरिकता. नमस्कार करा. ओम श्रीमन महागणाधिपतये नमः. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. ओम वाणी समर्पयामि. पुष्पवती प्रसूवरी अश्वैव समित्वरीर्विरुधः पारैष्णवः. आणि सनक सनंदन या देवतांचं, या दोघी देवतांचं वधूवरांना त्या ठिकाणी आशीर्वाद प्राप्त व्हावा अशी मनोकामना करायची. मुलाचं औक्षण करा, मुलाचं औक्षण करा. हो. हरि ओम. मंगलम भगवान विष्णुर्मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष
अंगठी घालून दे पहिले.
मंगलायस्तनो.
एवढा खर्च मग ते बरोबर आहे का नाही?
साखरपुडा मग थोडे ऑप्शन.
मंगलं लक्ष्मण मंगलं जानकीश्वर मंगलं शुभं राम मंगलं हनुमत् प्रियः.
मग ते करतस ना.
याची दाखवते माले.
फोटो काढेल ना. साखरपुडा मग आणि माझं बी करेल म्हणून मी असा फोटो आहे ना आमना आला.
या दोघी परिवारातर्फे आहे. तरी आपण सर्व मान्यवरांनी वधूवरांना त्या ठिकाणी नूतन होणाऱ्या जोडप्याला आशीर्वाद दिल्याशिवाय आणि भोजनाचा स्वाद घेतल्याशिवाय जाऊ नये. ओम सिद्धिगिरसमं स्यात् सिंधुपात्रे सुरतरुवर शाखा लेखनी पत्रमूर्वे लिखते यदि गृहीत्वा शारदा अक्षदा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानामीश पारं न याति.
हा ना.
पहिले मुलीने मुलाला अंगठी टाकायची आहे.
पाय का पडू दे ना रे.
ओम शतमिन्नु शरदन्ति देवा यत्र नश्चकराचरसन्तनो नाम पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मधियारीरिगता जुर्गन्तोः.
हा पोरगा भेटलेला आहे आम्हाला.
अरे मम्मी.
जर कोणाला सापडला
कोणाला सापडलं? तुम्हाला सापडलोय ना.
आम्ही व्हिडिओ
हा मुलगा आम्हाला सापडला.
आम्ही सोडलेला आहे.
ना बोलता येत नाही बा, ना बोलता येते, ना चालता येते, ना घरचा ऍड्रेस सांगता येते.
मुक्का आहे.
ज्याने कोणी ओळखला असेल या मुलाला,
हे डोळे उघडे पण दिसत नाही.
मी नंबर टाकते, त्या नंबरवरती संपर्क करा.
हे डोळे उघडे आहेत पण दिसत नाही.
नाही.
हे कान बी उघडे आहेत पण ऐकायला येत नाही.
माझा धीर आहे.
मॅम भेटले आम्हाला जाता जाता. आमचे फॅन्स आहे आम्ही यांचे. तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
अजून?
धन्यवाद.
चालेल.
बस ना आता.
तुमची बहीण आयडी?
मग.
हा, मग सांगा तुमची आयडी.
इंस्टाग्रामने सांगू का?
मुलींनी बघायला पाहिजे ना.
हा, इंस्टाग्रामला मिस्टर सनी पाटील 6114.
लग्न करायचंय?
हा, शिक्षण बिक्षण सांगा.
शिक्षण इंजिनिअरिंगला आहे मी, फर्स्ट इयर. ब्लॉग चालू, इंजिनिअरिंग फर्स्ट इयरला आहे मी. बस मग बायोडाटा अजून छापला नाही.
नाही, घर जाईल काय?
बसून घ्या, राहून घ्यावा लागतो.
हा. संगीता ताई.
संगीता ताई.
ती बहीण एकदा.
मग काय? 3 वाजता जेवून गेली होती मी आणि कपडे वगैरे चेंज करून जो झोपली मी, तर मला 5-5:30 वाजताच जाग आली. आणि मग कसं संध्याकाळचं सर्व आवरायचं बाकी होतं, झाडू पोचा वगैरे सर्व आवरलं. आणि आता 7 वाजता आहे. अरे बाहेर निघ ना. 7 वाजता आहे, 6:45 होत आहे. तर अजून हा गेलेला नाही ना, 6:45 होत आहे. तर घरातले मी मग सर्व कामं आवरले, दूध वगैरे गरम करून झालेलं आहे आणि स्वयंपाक काही करायचा नाही आहे. सकाळी मी मुलांना दिली होती पावभाजी, तर पावभाजी एक्स्ट्राच बनवते मी, कसं मुलं 2 टाईम खाता म्हणून. आणि आम्ही काही सकाळी खाल्लेलं नाही आहे पावभाजी, तिकडेच लग्न साखरपुड्यात जेवण झालं होतं, तर मग पावभाजी आमच्या वाटेची पण करून ठेवली होती मी. म्हटलं तिथून जर थकून आली ना तर माझ्याकडनं पण स्वयंपाक करायची म्हणजे अजिबात इच्छा होणार नाही म्हटलं. आणि पावभाजी बनवते तर मग एक्स्ट्राच बनवते म्हटलं. तर पावभाजी बनवली सकाळी, आता फक्त पाव गरम करायचे. आणि कृष्णा तिकडनंच क्लासवरून येतानाच पाव वगैरे घेऊन आला होता. आणि फोन चालू आहे माझ्या बहिणीच्या मुलांचा. तर अय तू बुटं घालून आण, माझा मुलगा आहे ना, मी आत्ता संध्याकाळची सुद्धा झाडू पोछा करतोय आणि बुटं घालून फिरतोय, इतका हुशार आहे माझं पोरगं. काय रे? आणि हिचं इकडे चालू आहे, मला काही पण बनवते. काय बनव?
स्क्रीनशॉट काढ, स्क्रीनशॉट.
चल निघ निघ चल. गाडी तिकडनं नाही जाऊ द्यायची हा, रोडाला जाऊ द्यायची नाही हा, हवेला. हिचं बघा काय चालू आहे तर. माझ्या पुढे मोबाईल आणते आणि काही पण असं काय बनवलं आता कसं? अरे बरं, कसं बनव? याची तर प्रेम कुठे गेला? प्रेम प्रेम प्रेम. हे बघ यांची अशी मस्ती चालू होते. तुझी मम्मी, तुझी मम्मी रे. हा कुठे गेली? आता तर होती तुझी मम्मी. हा
मावशी ब्लॉग चालू आहे.
असे पोरं आहे, रिकामे कामं करते. चल निघ जा. असे पोरांच्या वेळे चाळे चालतात. तर दूध गरम करत होती, दूध पण थोडंसं वतू गेलं, दूध वतू गेलं. इकडे माझा दादा पाव घेऊन आला होता. मुलांनी खाल्ले पाव वगैरे बाकीचे. आता संध्याकाळ भाजी गरम करते. मेन म्हणजे आता पाव गरम करून खाल्ले त्यांनी, भाजी गरम करते म्हणजे 3-4 वाजता खाल्ले. आणि इथं बघा भाजी किती मस्त तर्री आलेली आहे. आणि पावभाजी गरम करते मी. आणि खोलताच खेपे वास इतका छान आला भाजीचा, असं वाटत होतं मला तर हॉटेलमध्ये उभी आहे मी. आणि बघ. आणि केळी जर आणली ना, आमच्याकडे इतके बारीक मच्छर होता काय माहिती. आणि सर्व घर क्लीन करून झालेलं आहे बरं, तरीसुद्धा असे बारीक मच्छर फिरता. आता एक फिरत होता, एक फिरत होता, गेला तो. तर चला गॅस, आता मला ही शेगडी पुसावी लागेल. आणि आमच्या साहेबांचं चालू आहे TV पाहणं. मी घरात आहे ना, मच्छरची लगेच अगरबत्ती वगैरे लावते आणि मच्छर भगवते. जेवण करून झालं आणि थोडीशी बाहेर गेलेली होती, एक राऊंड मारून आली. आणि माझी नाही माळ तुटून गेलेली होती. गुडिया, आवाज कमी कर. तर माळ तुटलेली होती, तर ही माळसुद्धा मी ओळून घेतली आणि घातली. बऱ्याच दिवसापासून ती ठेवलेली होती. मग हा काय झालं? मन मायणी हुई, तू मायणी जुळी ना मग. तर म्हटलं ही माळ पण ओळून घेते. धागा आणलेला होता बऱ्याच दिवसापासून, पण मग कंटाळा येत होता. आणि आज ती माळ काढली ना, मग म्हटलं ही माळ आता ओळून घेते, काढलेली आहे तर. तर मग ही ओळून मग घातली मी.
किती पतली पप्पा ती.
आणि स्वयंपाक करायचा नव्हता म्हणून म्हटलं ओळून घेतली. आणि आज मला गोड खायची इच्छा होत होती, रोज तर खातेच गोड, पण आज मेन म्हणजे कुल्फी खायची इच्छा होत होती. तर कुल्फी आणलेले आमच्या ताईची खाल्ली गेलेली, आम्ही बाहेर होतो तो. अय आमची अण्णा ग, अण्णा बेटा, माझ्या माऊ आहे ना तू. इथं आणले आमच्या गुल्फे. हिची खाल्ली गेली बरं का.
मम्मी थोडं खाते.
माझ्यामधून कोण एक घास खाणार?
मी नाही खाणार.
खाणार?
आई जास्त गोड. अरे तिने एक खाल्ली. ई घ्या ना बो, मला खायची ना.
नाही खाणार.
कुत्र्यांना ना खायचं ना टाकलेलं आहे ना.
नाही.
अरे खाऊन घ्या.
टेम्पल गोटा.
हे बघा, असं आहे आमच्या घरी. मला तर खाऊ द्या मग, तुम्ही हातात तर घ्या.
मी खाते, मी खाते बाबा निवांत. काढ ग कागद, काढ ग हिचा. त्याला मी काल धुतलं, तुला माहिती आहे का ताई?
म्हणून ते हे इतकं पतलं होऊन गेलं.
काय?
त्याचा ड्रेस नुसता खाली खाली
म्हणजे पतलं होऊन गेलं ते, त्याला धुतलं नाही. अरे मग मी म्हटलं बऱ्याच दिवसापासून आणलेलं आहे ही, हा जवळ घेते म्हणून मी ने ना त्याला धुवून टाकलं आणि तू म्हणते पतलं होऊन गेलं ते.
नाही.
तू कागद तिथे नको ठेवू ना. मी बेडशीट धुतल्या काल म्हणून इकडे. आणि आमच्या साहेबांची चालू इथं कुल्फी खाणं. या तुम्ही पण.
हो.
चला खाऊन घ्या, मग मी खाते. कतरा कतरा पटकन. बघ गुडिया कशी करते. घे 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 ना ग.
नाही ग.
हिला आहे ना पूर्ण मला खाऊ द्यायची. हा घे ना. बाप लेकींचा प्यार आहे ते. घे ना. खाऊया आपण.
थोडीशी.
घे ना.
बस.
आणि मावा कुल्फी खूप छान लागते आमच्या इथं. कतरना अजून थोडीशी कतर. कशी हसते. तर चला मी कुल्फी खाऊन घेते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. थंडी खूप वाढलेली आहे. तर बाय.